जय महाराष्ट्र, मी एस के चांद. आपण पाहताय टी व्ही नाईन माझा लाईव्ह न्यूज. उमरखेड बिटरगाव येथे सम्राट अशोक विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून शांतिदूत बौद्ध विहार बिटरगाव बुद्रुक येथे पहिले सत्र बौद्ध मूर्ती धम्म रॅली सकाळी साडेसात वाजता करण्यात आली. या ठिकाणी धम्म ध्वजारोहण सकाळी अकरा वाजता करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती दान करते ऋतुजा डॉक्टर भीमराव ज्ञानबा कांबळे व मनीषाताई प्रमोद ज्ञानबा कांबळे यांच्या मंडळाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आले. यावेळी स्नेहभोजन दुपारी देण्यात आले आणि यावेळी बौद्ध भीम गीतांचा वैचारिक संगीत प्रबोधन कार्यक्रम संविधान मनोरे सुप्रसिद्ध गायक आणि दीपाली इंगळे गायिका यांचा दणदणीत गायनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अक्षय कांबळे यांनी केले. Bureau report, T V nine माझा लाईव्ह न्यूजसाठी मिलिंद चिकाटे, उमरखेड.